आहेत. रिजवान, सध्या काय तिथे परिस्थिती आहे? पावसामुळे मुंबईकरांची काय स्थिती झाली आहे?
दीपाली, आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली असून अनेक ठिकाणी पाणी साचायला देखील सुरुवात झालेली आहे. दादर स्टेशन असो किंवा मुंबईतील अनेक उपनगर असो, मोठ्या प्रमाणात पाऊस. मी सध्या आहे दादर स्टेट येथील असणारा जो प्लाझा सिनेमा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात Traffic झालेली आहे. अनेक लोकांना या ट्रॅफिकमधून निघताना पळ काढावा लागतोय. एकही ट्रॅफिकचा कर्मचारी या ठिकाणी मुंबई पोलिसांचा आपल्याला दिसून येत नाहीये. विशेष म्हणजे दादर हा मुख्य परिसर आहे, मुंबईला जोडणारा हा मुख्य परिसर आहे, परंतु एकही ट्रॅफिकचा कर्मचारी या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. ज्यामुळे जरी Traffic एवढ्या प्रमाणात झालेली आहे तर याला कुठेतरी पांगवण्याचा प्रयत्न केला, परंतु एकही ट्रॅफिकचा कोणताही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. हा मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्यावरती अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. हा संपूर्ण चित्र मी तुम्हाला दादरवरून दाखवतोय. ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हवामान विभागाने जे निर्देश दिले त्याच्यानंतर संपूर्णपणे पावसाने हजेरी लावली असून जागोजागी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील दिसून आणि एक जो दादर परिसर आहे या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे आणि एकही कर्मचारी नसल्यामुळे या ठिकाणी लोकांना अनेक त्रास देखील सहन करावा लागतोय. त्यामुळे दादर येथील जो प्लाझा सिनेमा हा जो रस्ता आहे याचा Traffic कधीपर्यंत क्लिअर होणार तेच पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु अद्यापर्यंत लोकांना या ठिकाणी ट्रॅफिकमधून निघताना हा पळ जो आहे तो काढताना आपल्याला दिसून येत आहे. हा संपूर्ण चित्र मी तुम्हाला दादरच्या माध्यमातून दाखवतोय. दादर परिसरातील हा मेन फ्लायओव्हर आहे. विशेष म्हणजे दादर स्टेशनला जोडणारा हा मुख्य फ्लायओव्हर आहे आणि या फ्लायओव्हर आपण पाहिलं तर एकही ट्रॅफिकचा कर्मचारी नाही आहे. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो की जर हवामान विभागाने मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवली होती तर कशा पद्धतीने मुंबई महानगरपालिका आणि विशेष म्हणजे मुंबईची जी वाहतूक विभाग आहे त्यांनी कशा पद्धतीने तयारी केली आहे हा चित्र मी तुम्हाला दाखवतोय दादरवरून. त्यामुळे हा Traffic कधीपर्यंत क्लिअर होणार दीपाली तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि आता जाऊयात कल्याणमध्ये, आपल्यासोबत अमजद खान आमचे प्रतिनिधी तिथे उपस्थित आहेत. अमजद, काय सध्या वाहतुकी वाहतुकीचा परिणाम झालेला आहे, काय नेमकी पावसाची स्थिती आहे तिथे?
सकाळपासून कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरात पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा सर्वात जास्त फटका रेल्वे वाहतुकीवर पडला आहे. सकाळपासून जे कल्याण ते म्हणजे मध्य रेल्वेची वाहतूक उशिरा धावत आहे. रेल्वे प्रशासनाकडून जी माहिती देण्यात आली आहे त्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटं जे वाहतूक आहे उशिरा धावत आहे. कल्याण ते कर्जत आणि कल्याण ते कसारा या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटं वाहतूक उशिराने आहे. कल्याण च्या दिशेने येणारी जे लोकल गाड्या आहेत तसेच कल्याणच्या कर्जत आणि कसाराच्या दिशेने जाणाऱ्या जे लोकल गाड्या आहेत सकाळपासूनच उशिरा धावत आहे. त्यामुळे जे सकाळी जे कामावर जाणारे लोक आहेत त्यांना नाहक त्रास सहन करावा लागला आणि आता सध्या तरी रेल्वे वाहतूक सुरू आहे, परंतु दहा ते पंधरा मिनिटं रेल्वे वाहतूक उशिरा सुरू असल्याने जे वाहतूक जे प्रवासी आहेत त्यांना त्रास सहन करावा लागत आहे.
निश्चितच धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पाहतोय मुंबईत जोरदार असा पाऊस कोसळतोय, वाहतुकीचा वेग त्यामुळे मंदावलेला आहे. अंधेरी सबवे हे वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झालेला आहे. पश्चिम द्रुतगती मार्ग घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी झालेली आहे. दहिसर टोल नाक्यावर देखील वाहतूक खोळंबली आहे. धुवाधार असा पाऊस मुंबईत सुरू आहे आणि त्यामुळे आपण पाहतोय सगळ्यात आधी अंधेरी सबवेवर याचा परिणाम होतो. खोलगट भुयार असल्यामुळे अंधेरी सबवे मार्ग आता बंद करण्यात आलाय. तिथे लवकर पाणी साचतं. हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. दुसरीकडे आपण पाहतोय दहिसर टोल नाका दृश्य. दहिसर टोल नाका सुद्धा इथे वाहतूक कोंडीचा फटका नागरिकांना बसताना दिसतोय. घोडबंदर मार्गावरची ही दृश्य आहेत. घोडबंदर मार्ग हा सुद्धा रहदारीचा असल्यामुळे इथे सुद्धा वाहतूक कोंडीचा फटका बसलेला पाहायला मिळतोय. मुसळधार असा पाऊस तिसऱ्या दिवशी सुद्धा मुंबईत सुरू आहे. ही पश्चिम द्रुतगती मार्गावरची दृश्य ही आपण पाहतोय. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय. सकाळपासूनच पावसाची रिपरिप ही सुरू जाण्याचा परिणाम खरं तर रोड वाहतुकीवर झालेला आहे, रेल्वे वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम झालेला आहे आणि सगळीकडे याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांपासून सगळ्यांनाच बसताना दिसतोय. आज शाळा सुद्धा बंद ठेवण्यात आल्या. दुपारच्या वेळेतल्या शाळा सुद्धा सुरक्षेच्या दृष्टिकोनानं पावसामुळे बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. यानंतर पावसाचे आणखी अपडेट्स घेऊयात. वरळी नाक्यावरून विशाल पाटील आमचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. विशाल, तिथे काय सध्या परिस्थिती आहे, वाहतुकीवर कसा परिणाम झालेला आहे?
दीपाली, आज मुंबईत ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे, त्यामुळे मुंबईचे रस्ते हे जलमय झालेले आहेत. आणि मुंबईच्या रस्त्यांची आत्ता जर परिस्थिती पाहायला गेलं तर आत्ता मी वरळी नाक्यावरती आहे. या वरळी नाक्यावरती दोन हजार सहा नंतर पहिल्यांदाच जे आहे हे या ठिकाणी पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच अनुषंगाने ही सगळी वरळीतली दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासनं ज्या पद्धतीनं मुंबईत पाऊस पडतोय अशीच स्थिती ठिकठिकाणी पाहायला मिळते. वाहतूक कोंडी असेल, मुंबईतील सखल भाग असतील, या सखल भागांमध्ये अशा पद्धतीनं पाणी सा साचलेलं आणि अनेक शाळांना, ज्या सकाळच्या सत्रात शाळा होत्या या सकाळच्या सत्राच्या शाळांना सुट्टी नव्हती आणि आता प्रशासनानं निर्देश दिल्यानंतर आता या सगळ्या मुलांना सुद्धा शाळेतनं सोडलं जात आहे. आपण जर दृश्यांमध्ये पाहायला गेलं तर ही सगळी शाळकरी मुलं या पाण्यातून वाट काढत घरी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरळी नाक्यावरती अशा पद्धतीनं हे सगळं पाणी साचलेलं आहे. त्यामुळे दक्षिण मुंबईत जाण्यासाठी जो मुख्य वाहतूक आहे, कोस्टल रोड नंतर मुख्य वाहतूक ही वरळी नाक्या या ठिकाणची आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे हे सगळे रस्ते जलमय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एखाद्या तलावाचं स्वरूप ह्या सगळ्या रस्त्यांना आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुंबईकरांनी जर गरज असेल तरच घराबाहेर पडावं अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडनं केलं जात आहे. त्यामुळे सकाळपासूनच मुंबईत अशा पद्धतीची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मुंबईकरांनी गरज असेल तर घराबाहेर पडावं. मात्र मुंबईतील अनेक सखल भागांमध्ये अशाच पद्धतीनं पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि ही वरळी नाक्याची जर आपण दृश्य पाहायला गेलं तर दोन हजार सहा नंतर पहिल्यांदाच या ठिकाणी अशा पद्धतीनं पाणी जे आहे हे साचलेलं आहे. त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी या सगळ्या परिसरात झालेली आपल्याला पाहायला मिळते दीपाली. त्याच अनुषंगाने जर आपण पाहायला गेलं तर अनेक वाहनं सुद्धा या पाण्यांमुळे बंद पडलेले आहेत. अनेक वाहन चालकांनी पाण्याचा अंदाज घेऊनच वाहनं रस्त्यांना चालवणं अपेक्षित आहे, मात्र अनेकांनी पाण्याचा अंदाज येत नसल्या कारणांमुळे वाहनं जी आहेत ही या पाण्यांमध्ये अडकून बंद पडताना पाहायला मिळत आहेत. त्याचाही फटका हा वाहतूक कोंडीवर होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे वरळी नाक्यावरची सगळी दृश्य पाहायला गेलं तर एखाद्या तलावाचं स्वरूप जे आहे ते या ठिकाणी आलेलं आहे. गुडघा गुडघाभरपेक्षा अधिक पाणी या सगळ्या परिसरामध्ये साचलेलं आहे आणि मुंबई महापालिकेकडनं सातत्यानं हेच आवाहन केलं जात आहे की गरज असेल तरच घराबाहेर पडा, कारण का हवामान खात्यानं मुंबई आणि ठाणे या दोन्ही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि यामुळे येणारे अठ्ठेचाळीस तास हे या दोन्ही शहरांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि त्याच अनुषंगानं प्रशासन सुद्धा आता सतर्क झालेला आहे, अलर्ट मोडवरती आलेला आहे आणि अशा पद्धतीनं मुंबईतील ठिकठिकाणी रस्त्यांवरती पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अनेक सखल भागांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं पाणी साचलेलं आहे.
निश्चितच
दीपाली.
निश्चितच विशाल, पुढचे अठ्ठेचाळीस तास हे मुंबईकरांसाठी अत्यंत महत्वाचं आहे, त्यामुळे खबरदारी घेऊनच नागरिकांनी बाहेर पडण्याचं आवाहन आपणही करतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर तिकडे नालासोपारा स्टेशन परिसरात पाऊस होतोय, पाणी तुंबल्यामुळे रस्ता हा जलमय झालाय. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवे यांनी.
पालघर जिल्ह्यासह वसई विरार, नालासोपारा या परिसराला देखील आज हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे आणि त्याप्रमाणे सकाळी पावसाचा जोर कमी होता, मात्र आता पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी नालासोपाराच्या नालासोपारा स्टेशन परिसरात मी आहे. या ठिकाणी ज्या स्टेशनकडे जाणारा हा रस्ता आहे, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळं वाहतूक कोंडी देखील होते. नागरिकांची ये जा करताना नागरिकांना मोठ्या अडचणी ना सामोरं जावं लागतंय. आपण बघू शकतो सकाळपासूनच पावसाचा जोर होता, मात्र आता हा पाऊस पावसाने मोठा मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यामुळं हा जो शहरातील सखल भाग आहे त्या सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून जनजीवन विस्कळीत होण्याचं प्रमाण आता वाढलेलं आहे. पावसाचा जोर जर कायम राहिला तर सखल भागामध्ये आणखी पूरस्थिती निर्माण होऊन त्याचा सामान्य नागरिकांना फटका बसू शकतो. महापालिकेचं जे जलनिस्सारण आहे ते व्यवस्थित होत नसल्यामुळं या रस्त्यांवर पाण्याचा पाणी तुंबून त्याचा फटका सामान्य नागरिकांना बसत आहे. NDTV मराठीसाठी महेश गोविंदसह मनोज सातवी, नालासोपारा.
पालघर जिल्ह्यासह वसई विरार, नालासोपारा या परिसराला देखील आज हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे आणि त्याप्रमाणे सकाळी पावसाचा
तर तिकडे कुर्ला आणि सायन गांधी मार्केटमध्येही मुसळधार पावसामुळे पाणी साचलंय, वाहतूक मंदावली आहे. गुडघाभर पाण्यातून वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मार्ग काढावा लागतोय. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात मुसळधार असा जोरदार धुवाधार असा पाऊस मुंबईत कोसळतोय आणि याचा परिणाम वाहतुकीवर झालेला आहे. रोड वाहतूक, रेल्वे वाहतूक सगळीच विस्कळीत झाली आहे. तिकडे कुर्ला आणि सायन गांधी मार्केटमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होत आहे, तिथे पाणी साचलेलं आहे. अगदी गुडघाभर अशा पाण्यातून या नागरिकांना आपला मार्ग काढावा लागतोय. रस्ता शोधणं सुद्धा या पाण्यातून कठीण झालेलं आहे. अगदी वाहन चालकांनाच नाही तर पादचाऱ्यांना सुद्धा या पाण्यातून मार्ग काढणं कठीण झालं आहे. ही दृश्य आपण पाहतोय या परिसरातली, कुर्ला आणि सायन परिसरातली ही दृश्य आहेत आणि तिथे गुडघाभर असं पाणी साचलंय आपण पाहतोय. त्यामुळे मुंबईमध्ये खरं तर नागरिकांची दैना उडाली आहे. तरी गांधी मार्केट परिसरातली दृश्य आपण पाहतोय, धुवाधार पाऊस कोसळतो आणि त्यामुळे पाणी साचलेलं आहे.
पाहायला मिळतंय. मुंबईत ठिकठिकाणी अशाच पद्धतीचं चित्र आपल्याला आज पाहायला मिळतंय. सकाळपासून पावसाचा जोर जो आहे हा मुंबईत वाढलेला आहे. हवामान खात्याकडनं ठाणे आणि मुंबई या दोन्ही जिल्ह्यांना पुढील अठ्ठेचाळीस तास रेड अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडावं अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. ही वरळी नाक्यावरची दृश्य आहेत. आज दुपारच्या सत्रातील शाळांना महापालिकेकडनं सुट्ट्या ज्या आहेत त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. मात्र सकाळच्या सत्रातील विद्यार्थ्यांना याच पाण्यातनं वाट काढत जे आहे हे बाहेर जावं लागतंय. मुंबईतील ठिकठिकाणी रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. या पावसाचा थेट परिणाम हा रस्ते वाहतुकीवरती झालेला आहे, कारण का अनेक भागांमध्ये अशाच पद्धतीनं पाणी जे आहे हे साचलेलं आहे. वरळी नाक्यावरची सगळी दृश्य जर आपण पाहायला गेलं तर गुडघ्याभरपेक्षा अधिक पाणी जे आहे हे या ठिकाणी साचलेलं आहे. त्यामुळे मुंबईकरांनी गरज असेल तरच बाहेर पडावं, समुद्र किनाऱ्यांवरती जाणं टाळावं अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडनं केलं जात आहे. मात्र मुंबईत ज्या पद्धतीनं पाऊस पडतोय या पावसामुळे मुंबईतील सगळेच रस्ते हे जलमय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि येणारे अठ्ठेचाळीस तास हे सतर्क राहण्याचे सुद्धा सूचना हवामान खात्याकडनं देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे राज्य सरकारचा आपत्कालीन विभाग असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल ही सध्या अलर्ट मोडवरती असून काम करताना पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईतील अनेक रस्त्यांवरती अशाच पद्धतीनं गुडघाभरपेक्षा अधिक पाणी साचलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रल्हाद शिंदेसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.
तर तिकडे दक्षिण मुंबईतही नॉनस्टॉप असा पाऊस बरसतोय. मरीन ड्राईव्ह परिसरात पावसाची बॅटिंग सुरू आहे. समुद्रात उंचच उंच लाटा बरसतायत. त्याचबरोबर किंग्ज सर्कल परिसरात सुद्धा जोरदार पाऊस पडतोय. तिथं सुद्धा पाणी साचायला आता सुरुवात झालेली आहे. मुंबई ठिकठिकाणी पाऊस कोसळतोय. आपण पाहतोय दक्षिण मुंबईत सुद्धा नॉनस्टॉप असा पाऊस बरसतोय. पावसानं कुठेही विश्रांती घेतलेली नाही. सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा पावसाची जोरदार अशी बॅटिंग सुरू आहे आणि त्यामुळे मुंबईकरांची चांगलीच दैना उडाली आहे. या पावसाचा परिणाम वाहतूक रोड वाहतुकीवर तर झालेलाच आहे, मात्र रेल्वे वाहतुकीवर सुद्धा मोठा परिणाम याचा झालेला आहे. ठिकठिकाणी Traffic, ठिकठिकाणी वाहतूक कोंडी पाहायला मिळते.
अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पाऊस आज नागरिक हे घराबाहेर पडले आहेत. नोकरदार, नोकरमाणे, चाकरमाणे हे नोकरीसाठी जातात आणि त्यांना कुठेतरी मोठ्या वाहतूक कोंडीचा फटका बसताना दिसतोय. दक्षिण मुंबईत सुद्धा नॉनस्टॉप पाऊस बरसतोय. मरीन ड्राईव्ह परिसरात पावसाची सध्या जोरदार बॅटिंग सुरू आहे. मरीन ड्राईव्ह परिसरात समुद्रात उंचच उंच उंच अशा लाचा लाटा बरसत आहेत. त्याचबरोबर किंग्ज सर्कल परिसरात सुद्धा जोरदार पाऊस कोसळतोय आणि तिथे सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. अगदी रेल्वे ट्रॅकवर सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आणि त्याचा कुठेतरी परिणाम हा रेल्वे वाहतुकीवर होत आहे. त्यामुळे रेल्वे वाहतूक ही धीम्या गतीनं सध्या वाह सुरू आहे. ही दृश्य आपण पाहतोय रोडवर तर नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. मुंबईकरांना यामुळे मोठा फटका बसलेला आहे. प्रशासनाकडून सातत्यानं आवाहन करण्यात येत आहे, घराबाहेर खबरदारी घेऊनच पडा, गरज असेल तरच बाहेर पडा असं आवाहन सातत्यानं प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मुंबईसह महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात अतिमुसळधार असा पाऊस कोसळतोय. मोठा फटका या मुंबईला सुद्धा बसलेला दिसतोय. मलबार हिल परिसरात मुसळधार पाऊस कोसळतोय. दादर हिंदमाता परिसरात, त्याचबरोबर वरळी कोळीवाडा परिसरात सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. ठिकठिकाणी ज्या ठिकाणी पाणी साचत नाही त्या ठिकाणी सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. अगदी अंधेरी सबवे सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. पुढचे अठ्ठेचाळीस तास हे मुंबईकरांसाठी अत्यंत महत्वाचे असतात आणि त्यामुळे मुंबईकरांनी खबरदारी घेण्याचं आवाहन, घराबाहेर न पडण्याचं आवाहन हे सातत्यानं प्रशासनाकडून करण्यात येत आहे. थोड्या वेळाने पालिका आयुक्तांकडून सुद्धा या पावसाचा आढावा घेण्यात येतोय. मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा पावसाचा आढावा हा घेण्यात येतोय. नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना सातत्यानं प्रशासनाकडून करण्यात येत आहेत. खरं तर मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळे याचा फटका सामान्य नागरिकांना बसतोय. चारचाकी वाहनं, दुचाकी वाहनं त्यांच्यासोबतच पादचाऱ्यांना सुद्धा याचा फटका बसलाय. या रस्त्यावर पाण्यातून मार्ग काढणं मुश्किल झालेलं आहे. आपण पाहतोय अगदी गुडघाभर पाण्यात हे नागरिक, विद्यार्थी अगदी कसरत करत चालतायत. मुंबईमध्ये दादर कुर्ला परिसरात सुद्धा पाणी साचलेलं आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे. सखल भागात पाणी साचून अगदी नद्यांचं स्वरूप या रस्त्यानं आलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी नागरिकांना आपला रस्ता शोधत मार्ग काढत जावं लागतंय. मुंबईमध्ये धुवाधार असा पाऊस सुरू आहे. गेले दोन दिवस मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि आज तिसऱ्याच दिवशी सुद्धा पावसाची जोरदार बॅटिंग ही कायम आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासासाठी मुंबईला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आज या मुसळधार पावसामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शाळांना सुद्धा सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दुपारच्या सत्रातील शाळा या आज बंद असणार. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाकडून आता ही खबरदारी घेण्यात आली आहे. शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय धुवाधार असा पाऊस मुंबईत कोसळतोय. ही दृश्य आपण पाहतोय गुडघाभर पाणी साचायला सुरुवात झाली. अगदी या पाण्यातून वाहनांना आणि पादचाऱ्यांना रस्ता काढणं मुश्किल झालेलं, जिकिरीचं झालेलं आहे. आणि असाच हा पावसाचा जोर आजही कायम राहणार आहे. पुढचे अठ्ठेचाळीस तास हे महत्वाचे असणार आहे.
तर रायगड जिल्ह्याला पुन्हा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान खात्यानं सकाळी दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढच्या तेरा तासांसाठी पुन्हा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. सर्व नद्या इशारा पातळीपेक्षा कमी वाहत असल्यानं सध्या काही धोका नाहीये, पण नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना वारंवार करण्यात येत आहेत. आपण पाहतोय रायगड जिल्ह्याला आता पुन्हा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढचे तेरा तास हे रायगडसाठी अतिशय महत्वाचे आहेत. राज्यभरात ठिकठिकाणी पाऊस कोसळतोय, मुंबईत पाऊस कोसळतोय आणि आपण पाहतोय आता रायगडला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढचे काही तास हे रायगडकरांसाठी अतिशय महत्वाचे असणार आहेत. त्यामुळे खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून सातत्यानं करण्यात येत आहे. काही गरज असेल तरच बाहेर पडा असं सातत्यानं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. हे दृश्य माटुंग्यातली दृश्य आहेत. आपण पाहतोय मुंबईतल्या माटुंग्यामधली दृश्य आहेत. इथे सुद्धा रेल्वे रुळावर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. रेल्वे वाहतुकीवर या पावसाचा मोठा परिणाम झालाय. रेल्वे रुळावर हे पाणी साचल्यामुळे वाहतूकही धीम्या गतीनं सुद्धा आहे. लोकल सध्या धीम्या गतीनं सुरू आहे. याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसतोय.
त्यामुळे दुपारच्या सत्रातील शाळांना सुट्टी प्रशासनाकडनं देण्यात आलेल्या आहेत. मात्र सकाळच्या सत्रात जी जे विद्यार्थी शाळेमध्ये गेले होते ते मात्र आता शाळेतनं सुटलेले आहेत. त्यांना शाळा शाळेकडनं घरी व्यवस्थित जाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आपल्यासोबत हे वरळी परिसरातील काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कोणत्या शाळेत तुम्ही शिकता, काय तुम्हाला शाळेमधनं सांगितलंय?
आम्ही जी के मार्ग शाळेमध्ये शिकतो, गणपतराव कदम रोल परिसर येथे. ते आम्हाला सांगितलं रस्त्यात वेगवेगळ्या जागेवर पाणी साचले, तुम्ही शाळेत शाळेत आलात की दुपारवाल्यांना सुट्टी आहे, रस्त्यात नीट जावावे. अजून सांगितलं की जे ट्रेननी जातात ना त्यांनी बघा पहिलं तिकडे मेगा ब्लॉक आहे का नाही, कारण की तिकडे पण पाणी साचलं असेल तर ट्रेननी सांभाळून जावं.
तुमच्या शाळेच्या परिसरात काही पाणी साचलंय किंवा काही एवढ्याच परिसरात?
इकडं नाही नाही इथं फक्त साठले, तिथं नाही.
हा, पण कसे येत आहे चालत, भीती वाटते का या पाण्यात येताना?
हा, ते वाटतंय कुठं कुठं मध्ये खड्डा आहे ना म्हणून.
हा,
हा, म्हणून येताना आम्ही नीटच.
वेगवेगळ्या प्रकारे इकडे गटारी आहेत, गटारी चालू आहे, त्याच्यामध्ये कोण गेलं वगैरे, त्यामुळे जरा भीती वाटते म्हणून सांभाळून आलो.
इथे महापालिकेचे काही अधिकारी आहेत, त्यांनी काही सूचना केला की या बाजूने जा किंवा दुसऱ्या बाजूने जा?
हां, आता तिकडे एक पोलीस काका होते, ते बोलले तिथून सांभाळून जा, इथे मध्ये गटर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पडाल वगैरे.
हा हा
तिकडे सर्वांना बघा सूचना देत आहेत.
हा हा बरोबर. दुसरं म्हणजे शाळेकडनं काय सूचना दिल्या तुम्हाला, काय सांगण्यात आलं?
शाळेकडून सांगण्यात आलं की बघूया उद्या जास्त पाऊस पडला तर उद्या सुट्टी द्याल असं बोल सांगितलं.
म्हणजे ते कळवलं जाईल असं सांगितलं.
हा, कळवलं जाईल ग्रुपवर.
नक्कीच हे सगळे शाळेचे विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडनं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की जर पावसाचा अंदाज असाच राहिला तर उद्या सुद्धा शाळांना सुट्ट्या दिल्या जातील, तशा पद्धतीच्या सूचना त्या संध्याकाळपर्यंत दिल्या जातील अशी माहिती त्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे ऐन पावसात या विद्यार्थ्यांना या पाण्यातनं वाट काढत आणि चालत जावं लागतंय. दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर आता ठिकठिकाणी मुंबईतील रस्त्यांवरती महापालिकेचे कर्मचारी हे लोकांना या पाण्यातून जाण्याच्या गायडन्स किंवा एक प्रकारचं मार्गदर्शन जे आहे ते करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुंबईतील सर्वच सखल भागात अशा पद्धतीनं पाणी साचलेलं आहे. त्यामुळे मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे मुंबईकरांनी गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन सुद्धा एन डी टी व्ही कडनं तुम्हाला केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रल्हाद शिंदेसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.
तर कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील गेळवडे परिसरात गेली चार दिवस सतत मुसळधार पाऊस कोसळतोय. मुसळधार पावसानं नद्यांच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली आहे. इथल्या कासारी खोऱ्यातील बरकी बंधारा हा पाण्याखाली गेलेला आहे. बरकी बुरानवाडी, बरकी धनगरवाडा, लडकेवाडी या गावांचा संपर्क त्यामुळे तुटलाय. वाहतुकीसाठी एकमेव पर्याय असणारा कासारी नदीवरच्या कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा हा पाण्याखाली गेलाय आणि त्यामुळे नागरिकांची चांगलीच गैरसोय होती आहे. राज्यभर ठिकठिकाणी पाऊस कोसळतोय, मुसळधार असा पाऊस सुरू आहे. पावसाची जोरदार बॅटिंग राज्यभरात सुरू आहे आणि त्यामुळे आता कोल्हापुरात सुद्धा याचा परिणाम पाहायला मिळतोय. बंधारा पाण्याखाली गेला आणि त्यामुळे नागरिकांची अक्षरशः गैरसोय होती आहे. तर मुंबई उपनगर पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आता मुंबई महापालिका मुख्यालयातील आपत्कालीन कक्षात जाऊन मुंबईतल्या पावसाच्या सद्यस्थितीचा आढावा घेणार आहेत. काही क्षणात त्या आपत्कालीन कक्षात दाखल होतील. मुंबईत सध्या पावसामुळे दैना उडाले, मुंबईकरांची चांगलीच दैना उडाले, धुवाधार असा पाऊस कोसळतो आणि सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आता पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार हे मुंबई महापालिका मुख्यालयातील आपत्कालीन कक्षात जाणार आहेत आणि मुंबईतल्या सध्याच्या पावसाच्या स्थितीचा आढावा ते घेतील. नेमका प्रशासनाकडून काय उपाययोजना केल्या जातात, पालिकाकडून काय खबरदारी घेतली जाते, या सगळ्याचा आढावा ते घेतील.